नमस्कार. आज 22 एप्रिल, 22 एप्रिल हा संपूर्ण जगभरामध्ये जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या या दिनी समृद्ध असणारी वसुंधरा, तिचं संरक्षण आणि संवर्धन करण्यासाठी विश्वभरातील विविध संस्था, सामाजिक संघटना आणि त्याचबरोबर विविध परिसंस्था प्रयत्नशील असतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज Shivaie Prabodhan वाचनालय पलूस, त्याचबरोबर पलूस सायकलिस्ट क्लब पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने सायकल चालवा, आरोग्य सांभाळा, प्रदूषण टाळा, पर्यावरण वाचवा, आपली वसुंधरा स्वच्छ, सुंदर आणि प्रदूषणमुक्त ठेवूया, झाडे लावू, झाडे जगू, निसर्ग आपला समृद्ध ठेवू. कारण पर्यावरणाचं संरक्षण आणि संवर्धन म्हणजे जीवसृष्टीचं रक्षण. हा आजच्या या जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं पर्यावरणविषयक सामाजिक संदेश घेऊन पलूस ते क्रांती स्मृतिवन बलवडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी असणारं हे एक अतिशय प्रेरणादायी आणि त्याचबरोबर निसर्गाचं उत्तम उदाहरण असणारं हे क्रांती स्मृतिवन बलवडी, की जे आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचबरोबर पाणी चळवळीचे नेते आणि या क्रांती स्मृतिवनाचे उद्गाते निर्माते आदरणीय भाई संपतराव दादा पवार यांच्या अथक परिश्रमातून हे सुंदर असं क्रांती स्मृतिवन या ठिकाणी आज साकारलेलं आहे. आणि या सुंदर अशा उत्तुंग आकाशाला गवसणी घालणाऱ्या वृक्षाबरोबरच या ठिकाणी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतिकारकांनी, हुतात्म्यांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी आपलं बलिदान दिलं, त्यांच्या या ठिकाणी स्मृती या वृक्षांच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे निसर्ग आणि राष्ट्राभिमान, देशाभिमान या ठिकाणचं एक उत्तर उदाहरण या ठिकाणी आपल्याला स्मृतिवनामध्ये पाहायला मिळतं. म्हणून आज जागतिक वसुंधराच्या निमित्तानं, जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्तानं आज चिरंजीव वरदराजसह मी HimmatraoMalame Sir यांनी या क्रांती स्मृतिवनाला या ठिकाणी भेट दिलेली आहे. मित्र हो, अशा प्रकारच्या उपक्रमामध्ये संपूर्ण विश्वभरातील अनेक परिसंस्था या ठिकाणी सहभागी होत असतात. आपली असणारी ही समृद्ध असणारी वसुंधरा, तिचं संरक्षण आणि संवर्धनासाठी आपण कटिबद्ध राहूया.